मंडळी, हॉटेल बोरुळ अतिथी, घरापासून दूर घरासारखं जेवण. तर आपल्या हॉटेलला मागच्या वेळेस आपण एक ऑफर ठेवली होती, चिकन अनलिमिटेड आणि डवारा मटन थाळी 250 रुपयात अनलिमिटेड. तर ह्या वेळेस पण आपण ग्राहकांचा प्रतिसाद बघता ती ऑफर आपण परत चालू करत आहोत. त्या ऑफरला आपण नाव दिलेलं आहे 2.0. तर ही ऑफर येत्या 8 सप्टेंबर पासून तर 21 सप्टेंबर पर्यंत असणार आहे. तर त्याच्यामध्ये काय ऑफरमध्ये थाळ्या ज्या आहेत, स्पेशल चिकन थाळी चिकनच्या पीस सहित अनलिमिटेड राहणार आहे. डवारा मटन थाळी ही 250 रुपयात अनलिमिटेड आहे, त्यात फक्त पीस लिमिटेड राहणार आहेत. आणि त्याचबरोबर चिकन तंदूर जी आहे ती आपण 300 रुपयात फुल ठेवली होती, यावेळेस पण आपण 300 रुपयातच फुल ठेवणार आहोत. तर मागच्या वेळेस जे कोणी ऑफरचा लाभ घेतला नसेल तर नक्की हॉटेल बोरुळ अतिथीला त्यांनी भेट द्या. आणि जे कोणी मागच्या वेळेस पण आले त्यांना माहिती आहे मागच्या वेळेस पण कशी क्वालिटी दिली, ह्याच वेळेस सेम क्वालिटी तशी राहणार आहे. तर हॉटेल बोरुळ अतिथीला कोणी आलं नसेल तर नक्की या. आणि आपला पत्ता जो आहे सिंहगड कॉलेज रोड, वडगाव बुद्रुक, पुणे. हॉटेल बोरुळ अतिथी यावंच लागतंय. धन्यवाद.